राजकुमार बलभीम चौगुले, राहणार खुपसंगी, तालुका मंगळवेढा. आम्ही गेल्या 11 वर्षापासून कलर कॅप्सिकममध्ये वेगवेगळ्या व्हरायटीच्या कलर कॅप्सिकम करतो आहे. या आम्हाला मागच्या पाठीमागच्या 4 वर्षापासून काशीद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहे. आम्हाला जे 11 वर्षापासून मागच्या एक 8 वर्षापर्यंत आम्हाला उत्पादन मिळत होतं, पण उत्पादन खर्च हा वाढला होता. त्यामुळं आम्हाला नफा कमी राहायचा. पण या 4 वर्षामध्ये काशीद साहेबांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला उत्पादन खर्च कमी आणि उत्पादन नफा जास्त असा, त्यामुळे आम्हाला या काशीद साहेबांच्या ट्रीटमेंटचा फायदा झाला. गेल्या वर्षी मला एकूण 26 लाख रुपयाचं उत्पन्न मिळालं. त्यातील उत्पन्न खर्च 10 लाख वजा जाता 15 लाख रुपये नेट नफा आम्हाला मिळाला आहे चांगल्या प्रकारे. आणि या चालू वर्षीही सुरुवातीपासून आतापर्यंत एक 10 टन माझा माल गेलेला आहे. एक सरासरी 125च्या रेटने आम्हाला आतापर्यंत एक 10 ते 12 लाख रुपयाचं उत्पन्न मिळालेलं आहे. आणि इथून पुढेही फेब्रुवारी मार्चपर्यंत आमचे प्लॉट चालणार आहेत, त्यामुळे चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. खाली आम्ही MXBचे सर्व प्रॉडक्ट वापरतो. सुरुवातीपासून भेसळ डोस असू द्या किंवा रोपाचे ड्रिंचिंग असू द्या, त्यामध्ये गॅलिलियम हे मुळीच्या वाढीसाठी, कॅप्रिसचे 20 सेटिंगसाठी आणि इतर वॉटर सोल्युबल ही खते चांगल्या प्रकारचे रिझल्ट असल्यामुळे आम्ही सर्व प्रॉडक्ट हे MXBचे वापरत असून चांगले रिझल्टही आम्हाला मिळत आहेत. प्रत्येक स्प्रेमध्ये आम्ही वेळीने वापरतो, त्यामुळे पानावर कोणतेही डाग, फवारणीचे औषधाचे वगैरे डाग राहत नाहीत आणि औषध लवकर पानामध्ये शिरतं आणि पावसाच्या सुद्धा काही अडचण येत नाही. आणि आपण वॉटर सोल्युबल 052 असू द्या, तुमचे 1340 आणि आता नवीन आलेलं सुपर 53 हे पोटॅश आपण चांगल्या प्रकारे आपण रिझल्ट चांगले आहेत. मालाला चमकही चांगली आहे. म्हणजे मला MXB ॲग्रोचा चांगला, खूप चांगला असा रिझल्ट आहे.